संपूर्ण राज्यात महायुतीची लाट निर्माण झाली असून कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मंगळवारी निवडणूक प्रचारार्थ तुकाई ज्ञानपीठ विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या वतीने पालेगाव येथे सभा घेण्यात आली. यावेळी गावातील मान्यवर मंडळी, लोकप्रतिनिधी, महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, रहिवासी संकुलातील नागरिक यांची भेट घेत संवाद साधला. तसेच गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्येही मनोभावे दर्शन घेतले. यावेळी ग्रामस्थांनी अतिशय उत्साहात आणि जल्लोषात स्वागत केले. याप्रसंगी विश्वनाथ महाराज वारिंगे, गुलाबराव करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील, पुरुषोत्तम उगले महाराज, राजेश मोरे, गावातील मान्यवर मंडळी व ग्रामस्थ उपस्थित होते.
कीर्तन महोत्सव जो आहे, हरिनाम सप्ताह जो आहे तो आपल्या या भागामध्ये होईल. न भूतो न भविष्य असा हरिनाम सप्ताह आपण तिथे मलंगगडच्या पायथ्याशी उसाटण्याला केला आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पुढाकार घेणारे तुम्ही होते. तुम्ही करंजुले साहेब, मला वाटतं तुम्ही आले होते, आले होते तुम्ही एक वेळेस आले होते, पण तो जो सप्ताह झाला तो सप्ताह न भूतो न भविष्य आणि हरिनामाची ओढ काय असते ती त्या सप्त्यामधून मी अनुभवली. कुठेही असायचो मी महाराष्ट्रामध्ये, हा मतदारसंघाचं नाही बोलत आहे मी, महाराष्ट्रामध्ये कुठेही असायचो, संध्याकाळी जे आहे असं झालं तीन वेळा जे आहे मी बाहेर, एकदा नाशिकला, एकदा नगरला, एकदा पालघरला, तिथून त्या सप्त्यामध्ये जे आहे तीन चार तास काढून जे आहे ते त्या ठिकाणी सप्त्यामध्ये यायचो. कारण की अशा या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आमचं सगळं जे आहे राजकारण, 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 पण त्या राजकारणाला पुढे घेऊन जाण्यासाठी, बळ देण्यासाठी मला वाटतं आपल्याला हरिनामाचं जे कीर्तन आहे, पाठ आहे आणि आपल्याला जे बळ मिळतं धार्मिक, हे या सगळ्यातून सप्त्यामधून मिळतं. म्हणून कुठेही म्हणजे कुठेही असलो तरी त्या सप्त्याला पूर्ण वेळ मी हजर होतो.
यानंतर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आशीर्वाद यात्रा अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम भागात प्रचार रॅली, विकास रथ काढून शक्ती प्रदर्शन केले, ज्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे आणि मित्र पक्षाचे नेते तसेच मुस्लिम समाजातील लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अंबरनाथ पश्चिमेच्या वांद्रापाडा, कोहोजगाव, चिंचपाडा, खुंटवली, दत्तनगर, मुरलीधरनगर, भास्करनगर तसेच पूर्व भागातील रॉयल पार्क, नवरेनगर, महालक्ष्मीनगर, छत्रपती शिवाजी महाराज नगर, वडवली आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही रॅली काढण्यात आली.
यानंतर यावेळी महायुतीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या रॅलीला अंबरनाथकरांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला असून हजारो स्त्री पुरुष आपल्या पक्षाचा झेंडा हातात घेऊन रॅलीत चालत होते. खासदार श्रीकांत शिंदे यांचे शहरातील प्रत्येक चौकात पुष्पहार अर्पण करून व पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. हा भव्य प्रतिसाद म्हणजे भविष्यातील महायुतीच्या मोठ्या विजयाची नांदी देणारा ठरला. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून अंबरनाथ शिवाजीनगर पोलिसांनी सुद्धा चोख बंदोबस्त ठेवला होता. याप्रसंगी उपस्थितांशी संवाद साधताना पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या भक्कम पाठबळाने मागील दहा वर्षात अंबरनाथ शहरात विक्रमी कामे केल्याचे सांगितले. केंद्र आणि राज्य सरकारने कल्याण लोकसभेसाठी कधीही निधी कमी पडू दिला नाही आणि त्यामुळेच आज अनेक गेम चेंजर प्रकल्प कल्याण लोकसभेत उभारल्याचे यावेळी संवाद साधताना सांगितले. भविष्यात आणखी चांगले काम करण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सगळे पुन्हा एकदा महायुतीच्या उमेदवाराला भरभरून मतदान कराल असा विश्वास याप्रसंगी व्यक्त करत येत्या वीस मे रोजी मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन केले. या रॅलीत अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, कल्याण लोकसभा निरीक्षक रमाकांत मडवी, भाजपचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, सुनील चौधरी, मनीषा वाळेकर, प्रज्ञा बनसोडे, माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख, माजी नगरसेवक प्रदीप पाटील, मनसेचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के, शहराध्यक्ष कुणाल भोईर, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव, शहर संघटक स्वप्नील बागुल, भाजप जिल्हा सरचिटणीस अभिजित गुलाबराव करंजुले पाटील, भाजप शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, महिला शहराध्यक्षा सुजाता भोईर, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, युवासेना कल्याण लोकसभा निरीक्षक निखिल वाळेकर, भालचंद्र भोईर, विकास सोमेश्वर, युवासेनेचे अंबरनाथ पूर्व शहर अधिकारी निशांत पाटील, पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर, निखिल चौधरी यांच्यासह हजारोंच्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.